मग अ, मयत वगैरे झाली तिची आणि गेल्यावर अ, तिचं प जाळलं वगैरे मृतदेह आणि बघायला गेले की जळलं आहे का नाही मृतदेह. जळ आ, फक्त सगळं जळलं होतं आणि फक्त पोट राहिलं होतं. नमस्कार. तर किरकिर प्रोडक्शननी मला आज संधी दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तर अ, आज एक अ, मी गावातली घटना सांगणार आहे तुम्हाला. तर एक अ, एका गावात एक माझ्या मित्राच्या गावात एक अशी घटना घडली की एक बाई राहत होती त्या गावात. ती बाई अशीच दुपारच्या वेळेला जेवायला वगैरे बसली होती आणि तिचा नव नवरा पण घरी बसला होता. नवऱ्याचा काहीतरी आदिवासी समाजातला एक माणूस आला, नवऱ्याचा मित्र होता तो. आणि तो मित्र आल्यानंतर ना घरी मग ती बाई जरा अशी बिचकली आणि तिने जेवण जरा लपून ठेवलं. लपून ठेवलं म्हणजे त्याला असा गैरसमज झाला की हिने मला बघून लपून ठेवलं जेवण. मग अ, तो तिथनं उठून वगैरे गेला तसं बघून वगैरे नाही का. मग ती बाई पण तिच्या तिच्या कामाला गेली. मग त्यांनी दोन तीन दिवसांनी काहीतरी जो करणीचा प्रकार असतो तिकडे त्यांचा काहीतरी, मग त्यांनी करणी काहीतरी केली, ती लिंबू काहीतरी फिरवला असं केलं. मग अ, ती बाई एक पाच सहा दिवसांनी आजारी पडली. मग तिच्या नवऱ्याने त्याला दे तिला दवाखाना वगैरे केला, पण ते काही झालंच नाही. आतरणात पडली आणि एक अ, पंधरा वीस दिवसांनी तर ती वारली. वारल्यावर अ, सगळे लोकं वगैरे जमले, तिचे पाहुणे वगैरे आलेले. मग अ, मयत वगैरे झाली तिची आणि गेल्यावर अ, तिचं प जाळलं वगैरे मृतदेह आणि बघायला गेले की जळलं आहे का नाही मृतदेह. जळ आ, फक्त सगळं जळलं होतं आणि फक्त पोट राहिलं होतं. मग ते पोटावर त्यांनी काय केलं, एखादी तिथं काठी होती, काठी घेतली आणि डिवचली. डिवचली तर ते जिवंत मासे तिच्या पोटातनं बाहेर निघाले, असं तिथल्या त्या गावकऱ्यांचं सांगणं आहे. आणि ही करणी अशी केली होती आणि ती जेवताना पण मासेच खात होती.